आज मानकापूरमध्ये विविध ठिकाणी शिवभक्तीच्या वातावरणात शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी. परंपरेनुसार होत असलेल्या आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये मानकापूरचे उद्योगपती श्री मुकुंदराव कुलकर्णी यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कुंभार गल्ली व परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने हजर होते. प्रतिवर्षाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे, असे छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवजयंती मंडळाचे अध्यक्ष श्री संजय सदाशिव कुंभार मूर्तिकार यांनी सांगितले असून शिवप्रसादाचा लाभ घ्यावा असे संयोजकांतर्फे कळवण्यात आलं आहे. शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी शिवजयंती मंडळाचे मयूर कुंभार, दीपक विलास कुंभार, दीपक साळुंके, आनंदा महादेव कुंभार, दिगंबर जामदार, शिरगावे बंधू, प्रथमेश सोनटक्के, रामा कुंभार, चायनीजवाला उमेश सदाशिव कुंभार अशा अनेक शिवभक्तांनी परिश्रम घेतलं. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.